मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर ग्रामस्थांच्या वतीने शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार. सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्रित घेऊन एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा सातपूर ग्रामस्थांच्या वतीने जल्लोषात सत्कार करण्यात आला. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ ग्रामस्थांच्या वतीने समितीच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, खजिनदार मुन्ना तुपे, सहखजिनदार प्रवीण नागरे तसेच कोर कमिटीच्या सभासदांचा सातपूर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन सुनील मौले यांनी केले. आभार सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी मानले. यावेळी अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी ग्रामस्थांना या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सुनील मौले, अनिल मौले यांनी केले होते.
सोडण्याने करायचं आहे. त्यानंतर आपले सहखजिनदार प्रवीण भाऊ नागरे यांचा सत्कार शिवाजी मौलेंनी करायचा आहे. त्यानंतर आपले सरचिटणीस किरण भाऊ वडे. त्यानंतर आपल्या शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आबाजी सर्व पदाधिकाऱ्यांचं आपल्या सातपूर ग्रामस्थांचे हार्दिक स्वागत करतो. तसंच आज या ठिकाणी एक विशेष सत्कार ठेवला आहे. विशेष सत्कार ठेवण्याचं कारण असं आहे,
2025 समिती सर्वच अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी मान सन्माने आम्हाला बोलवलेले सातपूर ग्रामस्थ, या ठिकाणी आमचा जो मान सन्मान केला सातपूर गावाच्या वतीने, मी शिवजन्म समितीच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो व आभार व्यक्त न करता सर्वांना एक आव्हानही करतो का 15 तारखेला आपला पोवाड्याचा कार्यक्रम, स्वप्नील डुंबरेंचा जो पोवाड्याचा कार्यक्रम आहे, शाहीर स्वप्नील डुंबरे, हा या ठिकाणीच आपण ठेवलेला आहे. तर सर्व गावातली ग्रामस्थांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम फक्त आपण सातपूर शिवजन्मोत्सव आपण आयोजन करणार आहे, परंतु प्रमुख आयोजक आहे तुम्हीच लोक आहे, तुम्हीच लोक सर्व इथं नियोजन करणार आहे. जे काही स्टेज असेल, ते डोबडे असेल, शाहीर असेल, या ठिकाणी बोलवण्याचं काम फक्त आम्ही समितीवाले करणार आहे. तरी सर्वांना नम्रतेची विनंती आहे का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. तसंच 17, 18, 19 3 दिवस कार्यक्रम आपले जाणता राजा ग्राउंड अशोकनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. या ठिकाणी आपण कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी तर बोलतो, थांबतो. धन्यवाद.
एक गाव एक शिवजन्मोत्सव ही जी परंपरा आपल्या गावाने सुरू केलेली आहे, ही परंपरा अशीच चालू राहील. या वर्षीची सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 आम्हाला तुम्ही निवडून दिलं आणि काही जबाबदाऱ्या टाकल्या, त्यासाठी आम्ही सार्थपणे तुम्ही जो विश्वास दाखवला तो सिद्ध करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. येत्या 19 फेब्रुवारीला शिवसह्याद्री हे नाटक मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपलं सातपूर शहर हे सर्व सण उत्सव हे मोठ्या उत्साहात साजरं करत असतं. सर्व जाती धर्माचे लोक त्यामध्ये सहभागी होत असतात. म्हणून मला सांगावंसं वाटतं की आपण सर्वांनी आपल्या घरातील सर्व सदस्यांसह आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे आम्हाला सर्वांना इथे बोलवलं, जो ग्रामस्थांनी मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
महोत्सव आहे हा आपण खूप वेगळा आगळा साजरा करणार आहे आणि त्यासाठी आपण सर्वांच्या मते एक कार्यकारिणी निवडली. त्यासाठी जीवनभाऊ रायते हे अध्यक्ष म्हणून आणि कार्याध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांची निवड सर्वांमध्ये करण्यात आली. सर्व कार्यकारिणीचं काम एकदम जोरात आणि अतिशय सूक्ष्म काम चालू आहे, खूप नियोजनबद्ध काम चालू आहे. म्हणून त्यांच्या कामाला आणखी चालना मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, कुठेतरी त्यांचा आपण मान सन्मान केला पाहिजे. म्हणून आपण त्यांना आज आपल्या सातपूरकरांच्या वतीने, सर्व समस्त सातपूरकरांच्या वतीने त्यांचा आपण सत्कार केला आणि त्यांनी तो स्वीकारला. याचं मी सर्वांच्या मध्ये त्यांचं सर्वांतर्फे त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तुम्हाला माहीतच आहे की खूप आगळेवेगळे कार्यक्रम आपण शिवजयंती महोत्सव आपण साजरे करतो. या ठिकाणी पोवाडा देखील कार्यक्रम करतो आणि अतिशय सुंदर असं महानाट्य हे आपण जात्राच्या ग्राउंड ठेवलेलं असतो. आता हे कार्यक्रम करत असताना मला वाटतं प्रत्येक ठिकाणी थोडी आर्थिक मदतीची गरज असती, तर बऱ्याच सातपूरमधून जरा एक 5,000ची देणगी देऊन आपण सभासद व्हावं आणि कुठेतरी आपला हातभार त्या ठिकाणी लावावं असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि या पुढील कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वतीनं आपल्या सातपूर शहराचा जो शिवजन्मोत्सवाचा जो कार्यकारिणी असते त्या कार्यकारिणीचा आपण सत्कार ठेवतो. गेल्या 8 वर्षापासून आपला सातपूर शहराच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केला जातो, अतिशय निर्भीडपणे आपले उत्तम मामा पवार करता महाराजांच्या पुतळ्याला त्यांनी ठरवले, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी महाराजांच्या पुतळ्याला मी शेवटपर्यंत हार घालणार आणि ते साफसफाई करणार. त्या उत्तम मामाचा सत्कार आपली कमिटी करेल. उत्तम मामा पवार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.